T twenty world कपच्या सेमीफायनल फेरीत भारतीय संघाने इंग्लंडवर मात करत अंतिम फेरीत धडक दिली आहे. या सामन्यात भारताच्या फिरकीपटूंनी जबरदस्त गोलंदाजी करत इंग्लंडचं कंबरडंच मोडलं. Jos Buttler, Harry Brook, Jofra Archer वगळता एकाही इंग्लिश फलंदाजाला भारतीय गोलंदाजांसमोर फार काळ मैदानावर उभं राहता आलं नाही. अक्षर पटेलचे तीन बळी, कुलदीप यादवचे तीन या दोन्ही फिरकीपटूंनी भारताच्या विजयात मोलाची भूमिका बजावली आहे. तर रोहित शर्मा आणि सूर्यकुमार यादव यांच्या भागीदारीमुळे भारत एक चांगली धावसंख्या उभारू शकला होता. इंग्लंडवर भारतीय संघाने एकतर्फी विजय मिळवला आणि या विजयासह भारताने दहा वर्षांनंतर टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत अंतिम फेरीत धडक दिली आहे. यापूर्वी दोन हजार चौदा टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत भारतीय संघाने भारतीय संघ अंतिम फेरीत पोहोचला होता. त्या सामन्यात श्रीलंकेने भारतावर सहा गडी राखून मात करत विश्वचषक उंचावला होता. या सामन्यात प्रथम फलंदाजी करणाऱ्या भारतीय संघाने निर्धारित वीस षटकात सात गड्यांच्या बदल्यात एकशे एकाहत्तर धावा केल्या होत्या. या दरम्यान रोहित शर्माने एकोणचाळीस चेंडूत सहा चौकार आणि दोन षटकारांसह सत्तावन्न धावा फटकावल्या, तर सूर्यकुमार यादवने छत्तीस चेंडूत सत्तेचाळीस धावांचं योगदान दिलं. हार्दिक पांड्यानेही तेरा चेंडूत तेवीस धावा केल्या. त्याचवेळी रवींद्र जडेजाने सतरा धावांची नाबाद खेळी केली. त्यानंतर एकशे बहात्तर धावांचं लक्ष्य घेऊन मैदानात उतरलेल्या इंग्लंडच्या संघाला केवळ एकशे तीन धावांपर्यंतच मजल मारता आली आणि भारताने इंग्लंडवर अडुसष्ट धावांनी विजय नोंदवला.